सोशल मीडियावरती आहे ना दोन प्रकारची लोकं असतात. पहिले म्हणजे ज्यांचा मूड खराब झाला ना की ते लोक सोशल मीडियावर येतात आणि video बघतात. आणि जे दुसरे असतात ना ते सोशल मीडियावर खास याच्यासाठी येतात की लोकांचे video नाही बघत, डायरेक्ट न आवडत्या लोकांच्या comment बॉक्समध्ये जायचे आणि comment वाचायचे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता? दुसऱ्या ना, है ना? दुसऱ्याला वाईट कसं कोण काय बोलतंय ते बघून जो आनंद होतो, हा तो आनंद तुम्ही शब्दात व्यक्तच नाही करू शकत, नाही की नाही? म्हणजे जगात मी एकटाच वाईट नाही आहे, ही पण आहे, हिला पण लोक वाईट बोलतात, अरे माझ्यापेक्षा जास्त वाईट बोलतात. तो एक आनंदच वेगळा असतो, है ना? आणि काही लोकांचा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, त्यांना ना त्या व्हिडिओमध्ये खूप काही वाईट सारं असं दिसत असतं किंवा त्यांना असं वाटतं ही काहीतरी चुकीचं बोलतीये, म्हणजे त्यांच्या मनात हे चाललेलं असतं, त्यांच्या मनाची घालमेल असते. मग त्यांना असं वाटतं की आपण comment करावं, पण नंतर असा विचार करतात नाही मी असा विचार करते असा अजून कोणी विचार करते का, हा विचार शोधण्यासाठी ते comment बॉक्समध्ये जातात. मग जेव्हा कोणतरी त्यांच्या मनातलं वाक्य तिथे खाली लिहितं, नाही रे ही स्वतःला शाणीच समजते, हे जरा येडच आहे, काही बोलतं, मग त्याला असं वाटतं हा या म्हणजे मी पण हिच्याबद्दल किंवा ह्याच्याबद्दल विचार करतोय, तशी बरीच लोकं आहेत जे तिला येडं समजतात. मग त्यांना बरं वाटतं, मग ते खाली कमेंटमध्ये येतात, मग रिप्लाय करतात अनोळख्या व्यक्तीला, बरोबर बोललास तू दादा, बरोबर बोललीस तू ताई, ही हायच असली, हा ह्यांना सोशल मीडियावर यायचं काम धंदा नाही काय नाही आणि उठसूट कोणालाही काही बोलायचं. त्यांना कसं ते नळावर कचा कचा भांडल्यावर जी मनाला शांती मिळते ना, तशी शांती त्यांना तिथे मिळते comment बॉक्समध्ये. तर तुम्हाला कोणता आनंद मिळतो, video बघून की comment वाचून? आणि ही गोष्ट तुम्ही comment करून सांगू शकता. खरंच.